पुण्यातील नंदकुमार शिंदे हे गेल्या पाच वर्षापासून अंजीर शेती करतायत आणि अंजीर पिकासाठी त्यांनी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल या उत्पादनाचा वापर केला आहे. ग्रीन हार्वेस्ट स्पेशलच्या वापरामुळे पिकाची रोग प्रतिकारक शक्ती वाढली असून कीटकनाशक फवारणीच्या खर्चामध्येही मोठी बचत झाली आहे.
अ, मी शेतकरी नंदकुमार तुळशीराम शिंदे, मुक्काम पोस्ट सोनोरी. ही माझी पाऊण एकर क्षेत्रामधील अंजिराची बाग दोन हजार एकोणीसला लावलेली आणि आता ती पाच वर्षाची आहे आणि ती आता हार्वेस्टिंगला आलेली. त्याचं आम्ही संगोपनासाठी सुरुवातीला पाच सप्टेंबरला याला पाणी दिलेलं आहे. ह्या प्लॉटला बेसडोसमध्ये ग्रीन हार्वेस्ट स्पेशल आठ बॅग आणि शेणखत आणि चोवीस चोवीस आणि केलबूम वसुंधरा हे सगळं मिक्स करून आम्ही रिंग पद्धतीने आतमध्ये मातीच्या आड केलं.
हे आपण जे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जे मटेरियल वापरतोय, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणून आले काय?
याची रोगप्रतिकारशक्ती अतिशय बळकट झाली आणि आम्हाला रोगाचा प्रमाण भरपूर कमी झालं. त्याच्यामुळे आमचं जे कीटकनाशक फवारण्या बऱ्याचशा कमी झाल्या.
यवतमाळच्या लाडखेडमध्ये सध्या रताळे काढण्याची लगबग सुरू आहे. महाशिवरात्रीला उपवास असल्यानं राज्यभरात रताळ्यांचा प्रचंड त्यांना मागणी आहे. रताळ्यांना तीन पट भाव जास्त मिळत असल्यानं रताळे उत्पादक शेतकरी समाधान व्यक्त करतायत. लालखेड रताळे उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि या गावातील ज्योत्स्ना ताजणे या महिला शेतकरीनं तब्बल आठ लाखांचा नफा रताळे लागवडीतून मिळवलेला आहे.
माझे आहे पाच एकरात रत्नाळ, तर तीन दहा लाख रुपये आलेले आहेत, तर आठ आठ लाख रुपये उरलेले आहेत आणि दोन लाख आमचा खर्च झालेला आहे. तर असं मी सांगू शकते की सर्व शेतकऱ्यांनी जीवन न संपवता आपण निर निसर्गावरही निर्भर राहू नये आणि आता दो जोडधंदा हे आपली शेती वगैरे सर्व व्यवस्थित पाहता साडेतीन महिन्याचं हे पीक घेतलं तर तुम्हाला सरासरी उत्पन्न चांगले येऊ शकते.
तर सोलापुरातील ऊस गाळप हंगाम संपला तरी अद्याप शेतकऱ्यांना बिलाचे पैसे मिळालेले नाहीयेत. साखर कारखानदारांनी डिसेंबरपासून गाळप झालेल्या ऊसाच्या बिलांचे पैसे शेतकऱ्यांना दिलेले नाहीयेत. सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी सातशे कोटींची एफ आर पी थकवली आहे. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झाली. एक मार्चपर्यंत शेतकऱ्यांचे बिल जमा न झाल्यास शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार आहे.
सोलापूर जिल्ह्यामधील अनेक कारखान्यांनी एफ आर पीची रक्कम अदा केली आहे. जवळजवळ चारशे ते सव्वा चारशे कोटीच्या आसपास शेतकऱ्यांना एफ आर पीची रक्कम देणं या ठिकाणी अजून अपेक्षित आहे. परंतु या ठिकाणचे साखर सम्राट कोणाच्या अभयानं आणि कोणाच्या आशीर्वादानं जे शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे आहेत, ते पैसे देण्याचं धाडस करत नाही. खरं पाहायला गेलं तर तो शासनानं कायदा केलेला आहे की ऊस गेल्यानंतर पंधरा ते पंधरा दिवस ते महिन्याच्या आसपास त्या ठिकाणी एफ आर पीची पूर्ण रक्कम अदा केली पाहिजे. परंतु अशा प्रकारचे कुठेही कायद्याचं पालन करताना या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदार दिसत नाही. माझी सहकार मंत्र्यांना विनंती आहे की आपण या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे का आपण या सर्व लोकांना अभय देत आहे, हा प्रश्न सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागला. तर तुम्ही एक तारखेपर्यंत हे नाही दिलं तर कार्यकर्ते तुमच्या दारामध्ये आणि कार्यालयासमोर बसतीलच, परंतु मी स्वतः Maharashtra च्या मंत्रालयासमोर या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याची एफ आर पी देण्यासाठी तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहे.
तर वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत चिया पिकाच्या दरात घसरण झाली आहे. अवघ्या दहा दिवसात चियाच्या दरात अकरा हजार रुपयांची घसरण झाली आहे. चियाच्या दरात घसरण झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये सध्या संभ्रम निर्माण झालेला आहे. तर वाशिम जिल्ह्यात हरभऱ्याच्या काढणीला सुरुवात झाली आहे. मात्र दरवर्षीच्या तुलनेत यंदा हरभऱ्याच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. दरवर्षी साधारण एकरी सहा ते सात क्विंटल उत्पन्न मिळायचं, मात्र यावर्षी केवळ तीन ते चार क्विंटल उत्पन्न मिळालंय. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.